श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस हा तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे वर्षातील मोठी आषाढी एकादशी. आषाढी एकादशीनिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण आषाढी एकादशीनिमित्त एक सुंदर अशी पांडुरंगाची कथा पठण करणार आहोत. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. तुकारामाचे वडील बोल्होबा हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते. ते दरवर्षी न चुकता पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात असत आणि दरवर्षी त्यांची पत्नी कनकाई माऊली त्यांच्या मागे लागत असे की मलाही पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला न्या. पण बोल्होबा काही ऐकत नसत. ती आपल्या पतीला म्हणाली की जरी यावेळी तुम्ही मला पांडुरंगाच्या दर्शनाला नेले नाहीत तरी मी तुमच्या मागून येणारच. बोल्होबाचा नाईलाज झाला, कारण स्त्रीहट्ट आणि बालहट्ट टाळता येत नाही. ते म्हणाले, मी तुला माझ्याबरोबर नेईन, पण एक अट तुला पाळावी लागेल. ती म्हणजे मंदिरात गेल्यानंतर पांडुरंगाकडे काही म्हणजे काही मागायचे नाही. असे म्हणाल्यावर कनकाई माऊलीला खूप आनंद झाला. त्या म्हणाल्या की मी काही मागणार नाही. पती पत्नी पंढरपूरला निघाले. तिथे पोहोचल्यानंतर कनकाई माऊली मनाशी विचार करीत चालली होती की आज आलोच आहोत तर पांडुरंगाचे दर्शन घेऊन आणि पंढरपूरही पाहू. यात्रेतील बांगड्याची खेळण्याची दुकाने हरकून पाहत होती. ती बोल्होबा यांच्या मागून चालत असल्याने त्या दोघात अंतर पडले. बोल्होबा पुढे निघून गेले आणि कनकाई माऊली मागेच राहिली. इकडे भोलोबा मंदिरात पोहोचल्याबरोबर पांडुरंगाची मान वर होती, ती खाली झुकली. रखुमाईने पांडुरंगाला विचारले की सगळे भक्त दर्शनाला येतात तेव्हा तुमची मान वर असते आणि भोलोबा आल्यानंतर तुमची मान खाली का झुकली? यावर पांडुरंगाने रुक्मिणीला उत्तर दिले, तो जो सावकार असतो ना त्याचे आपण देणेकरी असतो आणि सावकार जेव्हा आपल्या घरी येतो तेव्हा आपली मान खाली झुकलेली असते. म्हणजे बघा, भोलोबांनी पांडुरंगाची निस्वार्थपणे इतकी भक्ती केली की प्रत्यक्ष देवच त्याचा देणेकरी झाला. त्यांनी देवाची भक्ती केली पण त्यांच्याकडे कधी काही मागितलेच नाही. परमेश्वराची भक्ती करावी तर ही अशी. इकडे भोलोबा पांडुरंगाचे दर्शन घेऊन मागच्या दाराने बाहेर पडले आणि पुढच्या दाराने कनकाई माऊली देवळात आली. तिने पांडुरंगासमोर हात जोडले आणि एक टक देवाकडे पाहत राहिली. तो क्षण साधून पांडुरंगाने तिला विचारले, बोल, तुला काय पाहिजे? कनकाई माऊली विचारात पडली की आता काय करावे. पतीची आज्ञा तर मोडता येत नाही, पण मनुष्य मोठा हुशार प्राणी आहे बरं का. चातुर्य कुठे व कसे वापरावे त्याला बरोबर कळते. तिने पुन्हा मनाशी विचार केला की पतीने सांगितले की देवाकडे काही मागू नकोस, पण हे कुठे सांगितले की देव जर स्वतःहून काही देत असेल तर घेऊ नकोस. ती पांडुरंगाला म्हणाली, पोटी संतान नाही. देव म्हणाला, निश्चितपणे घरी जा, तुला मुलगा होईल. तिला खूप आनंद झाला. हवं ते मिळाल्यावर माणूस देवाला जरा जास्तीच प्रदक्षिणा घालतो नाही का? तिनेही बऱ्याच प्रदक्षिणा घातल्या. इकडे भोलोबा बाहेर वाट पाहत होते. त्यांच्या मनात विचार आला की आपल्या पत्नीला बाहेर यायला इतका वेळ लागला म्हणजे नक्कीच तिने देवाकडे काहीतरी मागितले असणार. असा विचार करीत असताना कनकाई माऊली समोरून येताना दिसली. तिने त्यांना देवळातला सगळा वृत्तांत सांगितला. ते सारे ऐकता क्षणीच भोलोबा तिला घेऊन पुन्हा देवळाकडे निघाले. पांडुरंगाकडे बोट दाखवून म्हणाले, याने तुला आशीर्वाद दिला ना की मुलगा होईल, मग त्याला सांग की पुत्र व्हावा ऐसा त्याचा तिन्ही लोकी झेंडा. तू पुत्र देणारच असेल तर तुझी भक्ती करणारा, श्वासागणित तुझेच नाम जपणारा, अखंड निष्कामतेने व निस्वार्थीपणे तुझी सेवा करणारा आज्ञाकारक पुत्र दे. नंतर तुकोबारायांचा जन्म झाला, ज्यांचा नावाचा डंका आजही वाजतोय. फळाची आशा धरून देवाची भक्ती कधी करू नये आणि जर काही मागण्याची वेळ आलीच तर अशी मागणी करावी. श्री स्वामी समर्थ. आजची ही पांडुरंगाची सुंदर कथा जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.